भी तुमको नहीं करेगा, बता दिया ना, कम नहीं नहीं, एक आरक भी नहीं, कम भी नहीं, जो दिया वही मिलेगा आपको.
अरे क्या ग्यारह बीरह तो लगाना चाहिए ना ऊपर के कोई तो बोलता है क्या वो?
क्या दिया?
चुकीची पद्धत आहे.
हां,
पाचशेची पावती दिली जाते आणि तिकडे जाऊन अडीचशे तीनशे रुपयाची पावती हातात दिली जाते आणि शेतकऱ्या संघ खूप अं, हे केलं जातं.
बरोबर. हां हां मग आता त्याच्यामध्ये तुम्ही कोणता माल तिकडं आज मनमाडला कुठं विकला, त्याचा काय भाव भेटला तुम्हाला?
आणि त्याच्यामुळं मनमाडला दहा सत्तावन्न सहाशे रुपये गेलाय तो.
सहाशे रुपयेपर्यंत गेला.
सहाशे आजचं मार्केट सातशेपर्यंत गेलं.
भाजीपाला मार्केटला का मंडीमध्ये डायरेक्ट?
भाजी मंडी मंडीची मोठी मंडी आहे तिथं कल्याणची याचे व्यापारी.
ठीक आहे, म्हणजे हां
आणि तिथं जो भाव झाला ना आडत्या सांगतो एक रुपया कमी नाही.
हां हा ना,
इथं जाऊन पावती बनवणारे वेगळेच राहतात आणि मंडीत जाऊन अं, वेगळीच पावती बनवतात.
हां हां बरोबर. म्हणजे नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, दुपारचे वाजले साडेचार. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवकेचा विचार करता जवळपास दोन लाईनीची आवक व्हायला सुरुवात आहे. बघू मंडीमध्ये जाऊन आत्ता वीस किलोसाठीचा काय बाजारभाव निघतो. चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. आणि आपण शेतकऱ्यांची मनो मनोगत घेतो मित्रांनो, त्याच्यामुळं अजून किती दिवस काही प्लॉट चालतील आणि कसं बाजारभाव राहील व्यापाऱ्यांशी पण चर्चा करू. तर चालू जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव टोमॅटोचे.
साडेतीनशे रुपये
बस तीनशे साडेतीनशे हायेस्ट, त्याच्यावरती नाही का?
तीनशे साडे नाही, दुबई चारशे रुपये.
ठीक आहे. लोकल काच आहे?
दुबई चारशे.
दुबई चालू आहे का आज?
हा, दुबई चारशे.
ठीक आहे, चालेल चालेल.
एकशे सत्तर रुपये म्हणत होता तो, मी काही दिला नाही.
आपली काय अपेक्षा आहे?
हा, ते सव्वा दोन सांगितले, काय लावायचे ते लावा.
काय अपेक्षा आहे आपली? ठीक आहे, चालेल चालेल.
हा,
कुठला माल?
अवतळा.
अवतळ्याचा. ओके, धन्यवाद.
भी तुमको नहीं करेगा, बता दिया ना, कम नहीं नहीं, एक आरक भी नहीं, कम भी नहीं, जो दिया वही मिलेगा आपको.
अरे क्या ग्यारह बीरह तो लगाना चाहिए ना ऊपर के कोई तो बोलता है क्या वो?
क्या दिया?
तीन सौ रुपये
तीन सौ रुपये खाली होने वाला.
खाली होते.
कुठला काका माल?
खाली येणे वाला निळवंडीचा.
निळवंडी. काय अपेक्षा आहे आपली?
साडेतीनशे लावा म्हटलं बस.
साडेतीनशे रुपयेपर्यंत. ठीक आहे, चालेल चला. ते तीनशे रुपये म्हणताय, द्या ना तडजोड करून द्या थोडंफार.
नाही हो, आगे मंडीले कमी आहे ते मध्ये.
त्यांना वाटलं होतं तीनशे अकरा करा, पण मग ते काय ते
सव्वा तीनशे लावा बस.
नाही, हे तसंच नाही आहे काम.
अकरा कर वाढत नाही होत.
काम चांगलं ते मध्ये बोलू, कमीचे काय विषय नाही. जे दिला ते भाव खाली होणार. माल पाहिला ना विकायला.
ठीक आहे, चालेल चालेल.
जाऊन कमी नको व्हायला, नाही तर मग तिथं
नाही, कमी नाही होणार, तुझे बोलून दिलो आम्ही.
हा हा ना, कमी नको करायला, नाही तर मग एवढंच वाढून घ्या बरं.
वीस रुपये कमीच करते आपल्याला. दीडच वाढून द्या.
शाहू का बा मागितलं दादा?
अजून मागितलंच नाही.
कुठला आहे?
एवढा तालुका शिरसगाव लवकर.
शिरसगाव लौकी. ठीक. किती तारखेला लागवड होते?
हे सप्टेंबर का केव्हा ऑक्टोबर मध्ये लागवड असेल.
सप्टेंबर एंडिंगच्या आसपास. ठीक. कसं काय माल निघू राहिलं?
माल मिल बरा आहे, पण भावच काय झालं काय ना भाव भावच नाही ना.
काय म्हणताय? भाव रेवत झाले, बरोबर.
शावल्याला डिमांड असतं म्हणलं काय पत्ता नाही.
शाहू जास्त यायला लागले पण मार्केटमध्ये आता.
कुठे आता कुठे एक दोन गाड्या
नाही आज तर नाही, पण मी काल पाहिलं ना, तर म्हणजे आज समजा चाळीस पंचेचाळीस टक्के शाहू होती काल मार्केटमध्ये.
हा असं बर.
लागवड चांगली आहे शाहूच्या नंतरच्या. आता हे किती करेल आहे?
मार्केट काय एकाने एक पडलं काय पंचवीस कॅरेट.
किती किती एकर मध्ये? एक एकर मधलं आहे का? दीड बिघा मध्ये. ठीक, चालेल चालेल. किती कुठं आहे हा?
तिसरा.
काय अपेक्षा आपली?
काय साडेतीनशे चारशेच्या अपेक्षा आहे.
मागचा काय बदल होता?
साडेतीनशे.
कधी होता?
तो परवाला होता.
ठीक, सरासरी तीच लेवल आहे मग काही नाही. ओके. काय हो मागितले दादा आज?
मग
अजून मागितलंच नाही. काय अपेक्षा आहे आपली?
चार एकशे.
चारशे पर्यंत. व्हरायटी कोणती?
अरे मग
कुठला आहे माल? कोणती काका ही?
दहा सत्तावन्न.
नवीन चालू आहे का?
हां,
काय बा मागितलं आज?
काहीच नाही आज.
अजून मागितलंच नाही का? ठीक, काय अपेक्षा आहे आपली?
पाचशे साडेपाचशे.
ठीक आहे, चालेल चालेल. दुबई चालू आहे ना? दुबईला चालेल का नाही? मोठा माल आहे. दुबई चालू आहे भाऊ असं
पण मग कोण आहे दुबईवाला?
असेल नाही, येतील ना तर टाकायला तयार आहे ना आपण. बोला, काय काय म्हणणं आहे आपलं? बोला.
बोलू असं इथं आहे ना हो,
हां, बोला ना, बोला ना.
नाव गाव विचारा पहिले.
अशी चुकीची पद्धत आहे.
हां,
पाचशेची पावती दिली जाते आणि तिकडं जाऊन अडीचशे तीनशे रुपयाची पावती हातात दिली जाते आणि शेतकऱ्या संघ खूप अं, हे केलं जातं.
बरोबर. हां हां.
आणि त्याच्यामुळं
मग आता त्याच्यामध्ये तुम्ही कोणता माल तिकडं आज मनमाडला कुठं विकला, त्याचा काय भाव भेटला तुम्हाला?
मनमाडला दहा सत्तावन्न सहाशे रुपये गेला तो.
सहाशे रुपयेपर्यंत घ्या.
सहाशे. आजचं मार्केट सातशेपर्यंत आहे तिथं.
भाजीपाला मार्केटला का मंडीमध्ये डायरेक्ट?
भाजी मंडी, मंडीची मोठी मंडी आहे तिथं, कल्याणची याचे व्यापारी.
ठीक आहे, म्हणजे हां
आणि तिथं जो भाव झाला ना आडते सांगतो एक रुपया कमी नाही.
हां हा ना,
इथं जाऊन पावती बनवणारे वेगळेच राहतात आणि मंडीत जाऊन अं, वेगळीच पावती बनवतात.
हां हां, बरोबर. म्हणजे तिकडं गाड्या गेल्यानंतर हे गाव कोणतं आहे आपलं?
गाड्या गेल्यानंतर वेगळंच हे करते. उर्दू.
उर्दूळ. ठीक आहे, चालेल. आता नवीन चालू आहे का प्लॉट?
हो, नवीन चालू झालं दहा सत्तावन्न.
ठीक. कसं काय लागवडीची अवस्था कसं काय आता सध्या?
अं, काय खूप अं, याच्यातून अं, वाचवला तो, गारपीटमधून वाचवलेला खर्च खूप.
हां हां हां,
आणि असं दोनशे रुपये भावात काय करणार?
बरोबर, परवडणार नाही त्या माल.
नाही.
ठीक आहे. खर्च किती होईल साधारणतः
खर्च आता मग पन्नास साठ हजार खर्च होईल.
एकरी का काय बिघा?
नाही हो, बिघा सव्वा बिघेला दीड हजार हात राहतो दिसा.
ठीक आहे, चालेल, चला. हा, ते तर आहे, जुई बादाड पाऊस हे ते. चालेल, चला, धन्यवाद.
धन्यवाद.
आज मागणार दोनशे तीनशे.
दोनशे तीनशे पर्यंत माहिती. व्हरायटी कोणती?
दहा सत्तावन्न.
कुठलं आहे? करंजवन डॅम. काय भाव दिला?
तीनशे तीनशे रुपये.
तीनशे तीनशे दिलाय.
तीनशे रुपयाने. ठीक आहे. आपण घेतला का? कुठला माल आहे?
हात नवऱ्याचा माल.
तर मित्रांनो, सरासरी आत्ताची मंडी परिस्थिती बघू शकता. आवक आत्ताच्या तुलनेत कमीच आहे दररोजच्या तुलनेत. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरीचे मार्केट. पण तीनशे साडेतीनशे रुपयेपर्यंत सुपर मालाला मागू राहिले. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरीची मंडी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार बाजारभाव कळतील. काय भाव मागितला? तुमचा नाही का? आपला आहे का?
दोनशे एकतीस रुपये.
दोनशे एकतीस नाही दिला नाही का अजून?
नाही नाही दिला अजून.
काय अपेक्षा आपली?
अपेक्षा तशी तर भरपूर आहे, पण मग काय माल बघून क्वालिटी नाही, मार्केट पडलंय त्याच्यामुळं.
हां, अजून किती दिवस चालतील प्लॉट?
अजून तरी महिनाभर टमाट्या चालतील अजून.
एक महिना.
हां.
ठीक. गाव कोणतं आपलं?
हो जे.
ठीक. व्हरायटी कोणती?
पंधरा सतरा.
पंधरा सतरा. चालेल, चला, धन्यवाद.
अडीचशे,
अडीचशे, पावणे तीनशे.
पावणे तीनशे पर्यंत. कुठला आहे माल?
पावणे तीनशे पर्यंत आहे मार्केट. हा माल करंजवनचा आहे.
हां, करंजवन डॅम. व्हरायटी
व्हरायटी पंधरा सतरा आहे.
आवरले प्लॉट आहे अजून
आवरले प्लॉट आता, शेवटचे पुढे आता.
जमाच्या जवळ. ठीक आहे, चालेल चला. नंतरच्या काही लागवडी चालू होणार आहे.
नाही, नंतरच्या आता नाही काही. एक अर्ध आहे.
धन्यवाद. कुठला माल आज?
पिंपळगाव धूम.
धूम.
हां,
काय बा मागितला आज
दोनशे चाळीस रुपया मागत होता, शेतकरी देऊ नवराला
तुम्ही? तुम्ही दोनशे चाळीसने मागितला.
दोनशे चाळीस मध्ये,
आपली काय अपेक्षा आहे काका? काय भाव जायला पाहिजे? काय भाव जायला पाहिजे?
आज काय आमच्यावाली अपेक्षा संपत नाही.
शेतकऱ्याची अपेक्षा कधी संपत असते का?
नाही, पण मग एक अपेक्षा ठेवली तरच माल विकल ना हो.
हा, तू म्हटलं शेतकऱ्याची अपेक्षा कधी संपत?
बरोबर आहे. तरी तीनशे चारशे काहीतरी सांगितल्याशिवाय तर काहीच जायला पाहिजे.
कमीत कमी चारशे पर्यंत तरी जायला पाहिजे बस.
बरोबर,
तरी पण पळवळ
मग परवडलच ना.
यांना फुकट भेटलं पाहिजे शेतकरी.
आजच्या भावामध्ये आता पळवरू नाही राहिला.
असं शेतकऱ्याला पाचशे घेतलं तरी परवडलं पाहिजे.
बरोबर.
दहा दिवस हा माल बेचला अकराशे हजार रुपये, आता पळवरू नाही राहिला. आता सगळ्या ठिकाण, हा
हा, मागच्या वर्षी साठ रुपयांनी विकला ना, त्याच्यात काय का? मागच्या वर्षी साठ रुपयांनी विकला
आता सगळे ठिकाणी
अवघड वाटलं.
आणि माल माल कुठं होते एवढे तेव्हा?
लोकल चालू आहे. हा.
ठीक. कुठला माल आहे आपला? चालेल चला.
अडीचशे मागितला ना.
सरलाट का मोठा?
नाही, चालला चालला.
व्हरायटी कोणती?
ही मधली कीर्तिमान आहे, यांची पंधरा सतरा आहे.
पंधरा सतरा कीर्तिमान. ठीक. काय अपेक्षा आपली?
तीनशे पर्यंत जायला पाहिजे.
तीनशे पर्यंत. मागचा काय बदल होता?
मागचा दोनशे रुपये.
दोनशे. कधी होता
चार पाच दिवस झाले.
हाच माल का?
हाच मग
चालेल, ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं आपलं?
खेडले.
शाहू काय बा मागितली आज?
दोन दोनशे
दोनशे नाही मागितले शाहूला पण. चालेल.
आपला तर आताच प्लॉट चालू झाला.
शाहूचा एक काळा असा होता शाहूचा, दोनशे रुपयांनी फास्ट चालायचं दोन महिनेपूर्वी, एक महिन्यापूर्वी.
आताच चार चौथा फुडा आहे झाला काल.
काल का? किती तारखेला लागवड आहे?
ती ऑगस्टच्या तरी हा हा पंधरा सोळाला.
सोळा लाख
हा ना, लेट चालू झाले का मग आता?
हा, लेट चालू झाला.
माल कस का निघू राहिलं?
माल चांगला आहे.
माल चांगले म्हणून मार्केट पडलं काय मग? असं तर नाही ना? ठीक. आपलं कुठलं आहे दादा माल?
जोपूर चांदवड.
काय बा मागितलं दादा आज? मागितलं का नाही अजून?
अडीचशे रुपये मागताय.
हा मोठा आणि हा
त्याचं मागता दोनशे अकरा.
दोनशे अकरा, अडीचशे. ठीक. कुठला माल?
तांदूळ.
काय बा मागितलं दादा आज शाहू?
अडीचशे रुपये मागते.
अडीचशे नाही दिला नाही का अजून?
हां, नाही अजून.
काय अपेक्षा आहे आपली?
साडेतीनशे.
साडेतीनशे तरी जायला पाहिजे बुवा.
साडेतीनशे पाहिजे, गेला पाहिजे.
कुठला माल आहे आपला?
तीच गाव बहादुरी.
अजून किती दिवस चालू आहे शाहूचे? का नवीन चालू आहे?
आता ते पाच पाचवा पुढं आहे तिचा.
हा का?
हां.
ठीक आहे, चालेल चला.
तर मित्रांनो, जवळपास अ, पावणे पाचचा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघता जवळपास अ, दोनशे ते दीडशे रुपयापासून तर तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंतचा हायस्ट आपल्याला बाजारभाव बघायला मिळाला. सुपर माल जे आहे, नवीन माल, त्याला सव्वा तीनशे साडेतीनशेपर्यंतचे बाजार आहे असं एक अंदाज आहे मित्रांनो. तिथे जाऊन दहा वीस रुपये शंभर टक्के कमीच होऊ राहिले, कारण मालाला डिमांड नसल्यामुळं ते थोडंसं आहेच पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.